नमस्कार. अर्जुनने इन्स्पेक्टरच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत मीडियासमोर आणलेलं असतं, कारण अर्जुनला महिपतने त्याला हप्ते दिल्याचं समजलेलं असतं. तो प्रत्येक महिन्याला महिपतजवळनं हप्ते घेतोय हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं आणि त्याच्या घरात पुरावेसुद्धा सापडलेले असतात. तेव्हा मात्र तो इन्स्पेक्टर खूपच घाबरलेला असतो. त्याला काय करावं तेच त्याला सुचत नसतं. तो एवढा गांगरलेला असतो की त्याला काहीच बोलता येत नसतं. तेवढ्यात मात्र तिथे ॲडव्होकेट दामिनी देशमुख, महिपत, साक्षी सगळेजण आलेले असतात. महिपत जेव्हा त्या इन्स्पेक्टरला बघतो तेव्हा मात्र त्याला चांगलाच धक्का बसतो. त्यावेळेला साक्षी महिपतच्या कानात हळूच पुटपुटते, अण्णा, अण्णा नक्की काय चालू आहे? जर का हा काही बोलला तर आपली वाट लागलीच. अण्णा तुम्हाला समजतंय ना, नको ते होऊन बसेल. काय करायचं काय आता मलाच कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठं संकट येऊ शकतं. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, बोल, तुला हे हप्ते कोण देत होतं? खरं तर मला माहिती आहे, पण तू जर का मीडियाला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी तो माणूस बोलतो, प्लीज अर्जुन सुभेदार, तुम्ही असं नका करू. तेव्हा लगेच अर्जुन सुभेदार बोलतो, पुरे झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. जर का तू तुझ्या तोंडाने सत्य सांगितलं नाहीस तर तुझी कशी धिंड काढेन ना तुलाच कळणार नाही. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर बोलतो, खरं सांगू का, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, लाज नाही वाटली? अरे जरा तरी लाज बाळगायची होती. हप्ते घेतोस आणि सगळे गुन्हे लपवून ठेवतोस. अरे तुला काहीच कसं वाटलं नाही? अरे तुझ्यामुळे उगाचच त्या मधुभाऊंना त्रास झालाय. अरे तुम्ही इन्स्पेक्टर प्रामाणिक असले पाहिजेत, पण तुम्ही अशी लाच घेऊन कशी काय वागू शकता? जरा तरी विचार करायचा ना. म्हणजे तुमच्यासारखे सगळेच असतील असं नाही. खरं सांगायचं तर काही काही प्रामाणिक इन्स्पेक्टरसुद्धा मी बघितलेत आणि मला त्यांच्याबद्दल अभिमानच आहे. पण तुमच्यासारखी माणसं मात्र दुसऱ्याचा विचारच करत नाही. आता जर का तुम्ही विचार केला असता तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला ते मोठ्याने बोलतात, अर्जुन सुभेदार तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, गप्प बस, अपमान आणि तुझा, अरे तुला अहोजाहो करायची सुद्धा आता मला इच्छा राहिली नाही. तेवढ्यात मात्र महिपत बोलतो, काय पुरावे आहेत तुझ्याकडे, बोल ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरावे ना, पुरावे देतो की, पुरावे द्यायला मी कुठे नाही म्हटलं. पुरावे असे काही तुझ्या तोंडावर मारेन ना की तू तुझं तोंड कुणालाही दाखवू शकणार नाहीस.
आणि तो लगेच हप्त्याचे सगळे जी कागद असतो ती त्याच्या तोंडावर मारतो. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरतो. त्याला काय करावं तेच कळत नाही. तो खूपच घाबरलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, उगाचच मीडियासमोर माझी लाज काढायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच महिपतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काढा रे याची धिंड चांगली. काय आहे ना, पुरावे तर मी कोर्टात सादर करेनच, पण या इन्स्पेक्टरचा खरा चेहरा मीडियासमोर यायला पाहिजे, म्हणूनच मी याला फरफटत तुमच्या सर्वांच्या समोर आणलंय. मला सुद्धा हौस नाहीये या इन्स्पेक्टरला फरफटत आणायची. मी सगळे काही पुरावे नंतर सुद्धा देऊ शकलो असतो, पण नाईलाज झाला आणि म्हणूनच कदाचित मला हे सर्व करावं लागलं. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर चांगलाच घाबरलेला असतो. पब्लिकने मिळून इन्स्पेक्टरच्या तोंडाला काळं फासलेलं असतं. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर खूपच चिडलेला असतो. त्याला कुठे तोंड लपू आणि कुठे नाही हे त्याला कळतच नसतं. अर्जुनसुद्धा खूप चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, सोडणार नाही तुला, तुझी अवस्था तर खूपच बिकट करणार आहे मी. तुला माहिती नाही तू कोणाच्या नादी लागलायस ते. तुला जर का माहिती असतं ना तर तू असा वागलाच नसतास. आता तर तुझी अवस्था अशी काही करतो ना की बघच. तेव्हा मात्र इन्स्पेक्टरला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मात्र प-, मीडियावाले लगेच अर्जुनला विचारतात, अर्जुन सुभेदार, पण तुम्ही याचा पाठपुरावा कसा काय केलात? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं तर मी पहिल्या भेटीत यांना भेटलो होतो, यांच्याशी बोललो होतो, तेव्हाच यांच्यावरती मला डाऊट आला होता. पण कितीही काही झाली तरीसुद्धा मला प्रामाणिक अशी उत्तरं काहीच भेटली नव्हती. म्हणून म्हटलं यांच्या घरी जावं आणि यांची चौकशी करावी, म्हणूनच मुद्दामून यांच्या घरी गेलो तर मला ही हप्त्याची सगळी काही जी पत्र आहेत ना ती सगळी भेटली आणि ती भेटल्यानंतर मात्र माझं डोकंच फिरलं. खरं तर अशा लोकांना चांगलं तुडवलं पाहिजे, कुत्र्यासारखं हाणलं पाहिजे, पण काय करणार, शेवटी आपल्याला गप्प बसावंच लागतं ना. तेव्हा मात्र मीडियावाले बोलतात, खरंच अर्जुन सुभेदार मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा मात्र अर्जुन ॲडव्होकेट दामिनी देशमुखच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, बघा दामिनी देशमुख, बघाच, तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणाची साथ देताय ते? अहो आता तरी विचार करा आणि वेळीच केस सोडा. जर का तुम्ही केस सोडली तर बरं होईल, नाहीतर तुमचेच नाकीनव येतील. दामिनी देशमुख प्लीज विचार करा, कारण केस हातातून कधीच निघून गेले हे तुम्हाला सुद्धा कळतंय. तेव्हा मात्र दामिनी चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच समजत नसतं. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला दामिनी बोलते, अर्जुन केस हातातून गेली असली तरीसुद्धा ती कशी कव्हर करायची हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा सायली बोलते, दामिनी देशमुख मॅडम तुम्ही अजूनसुद्धा खूपच चिंता करताय. दामिनी देशमुख तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती.
खरं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुमच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय करणार? तुम्ही तर केस सोडणारच नाही, कारण तुम्ही स्वतःच्या मनाशी ठरवलंच आहे ना, काही झालं तरी अर्जुन सुभेदारला धडा शिकवायचा. पण अर्जुन सुभेदारला धडा शिकवणं एवढं सोपं नाही दामिनी देशमुख. तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय, प्लीज हे सर्व थांबवा. एक दिवस काय होईल माहिती आहे का? शेवटी तुम्हीच तोंड घशी आपटाल आणि तुम्हाला सावरायला मात्र कोणी नसेल. प्लीज विचार करा दामिनी देशमुख. तेव्हा मात्र दामिनी तिच्याकडे बघतच राहते. तेव्हा दामिनी बोलते, मला कसलाही विचार करायचा नाही, कारण मला कळून चुकलंय की तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. तेव्हा लगेच अर्जुन हसायला लागतो आणि म्हणतो, काय आहे ना, काही बोलून अर्थ नाही, कारण तुम्हाला जर का काही गोष्टी पटतच नसतील तर आम्ही काय करणार? दगडावरती डोकं आपटून काहीच उपयोग होत नाही, हेच खरं. आणि तशीच तुमची गत आहे. मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, पण तरीसुद्धा सांगतो एक शेवटचं, ते म्हणजे प्लीज विचार करा. जर का विचार केला तर बरं होईल. दामिनी देशमुख तुम्ही कधीच सुधारू शकत नाही आणि जर का तुम्हाला हरायचं नसेल तर वेळीच केस सोडली तर बरं होईल. तेव्हा मात्र दामिनी तिथून तावातावानी निघून जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुनने केलेल्या सगळ्या पराक्रमामुळे सुभेदारांना खूपच अभिमान वाटत असतो, पण प्रिया मात्र खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, काय ग, काय झालं, का घाबरली आहेस तू? नाही तुला भीती वाटतीये मला कळतेय, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या या भीतीचं कारण नाही समजत आहे. म्हणजे अर्जुन सरांनी जे काही पुरावे दाखवले त्यामुळे असं वाटतंय का की तुझं पितळ सर्वांसमोर उघडं होणार आहे? बघ बघ तू कशी आहेस ना त्याचा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे सायली, माझ्याशी उगाच पंगा घेऊ नकोस. सायली तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि यासाठी मी काय करेन ना तुलाच माहिती नाही. त्यावेळेला सायली बोलते, तू काहीच करू नकोस, तू फक्त एवढंच कर ग बाई की तू आमच्या नादाला लागू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया आता खूप घाबरलेली आहे, पण महिपत आणि साक्षीसारखी तिचीसुद्धा सगळी जी खोटारडेपणा आहे, जी कारणं आहेत ती समोर येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.